पाथरी तहसीलदार यांनी पाथरी तालुक्यातील सर्व जनता व शेतकऱ्यांना फार्मर I D शेतकरी ओळखपत्र काढण्याचे आवाहन केले. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पाथरीचे तहसीलदार एस एन हांदेश्वर यांनी तालुक्यातील सर्व जनतेस व शेतकऱ्यांना पाथरीतील सर्व छप्पन गावातील आपले सरकार सेवा केंद्र तसेच सी एस सी केंद्रावर जाऊन फार्मर I D शेतकरी ओळखपत्र काढून घ्यावे करिता पाथरी तहसीलदार यांनी आवाहन केले आहे. सदरील फार्मर I D शेतकरी ओळखपत्र येणाऱ्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी काढण्यासाठी Aadhaar card, Aadhaar link mobile number सात बारा सोबत स्वतः घेऊन सी एस सी केंद्रावर घेऊन जाणे आवश्यक असल्याचेही आवाहन करण्यात आले आहे.
सर्वप्रथम मी max parbhani यांचे मी आभारी आहे. आपण या शेतकऱ्यांच्यासाठी agristack पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. मी अत्यंत मी max parbhani यांचा आभारी आहे. आपणाला शासनाने agristackचं शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना काढलेली आहे. त्या योजनेमध्ये I D number प्राप्त करून घ्यायचा आहे. तरी मी आज पाथरी तहसीलदार श्री हंदेश्वर आज आपल्या तालुक्यासाठी छप्पन गाव आहेत. छप्पन गावासाठी त्रेचाळीस हजार तीनशे एकसष्ट असे शेतकरी I D प्राप्त करून घेण्याचे खातेदार आहेत. त्यापैकी अठरा हजार दोनशे दोन शेतकरी I D प्राप्त करून घेतलेले आहेत. त्यात एकूण बेचाळीस बेचाळीस टक्के शेतकरी I D प्राप्त करून घेतले आहेत. बाकीचे शिल्लक राहिलेले खातेदार पंचवीस हजार एकशे एकोणसाठ शेतकरी I D प्राप्त करून घ्यायचे आहेत. त्या आय डीचे फार महत्त्वाचं आहे. शासनाने योजना हे I D नंबरवर आपल्याला शासकीय योजनेचे विविध योजनाचा लाभ मिळणार आहे. त्याच्यामध्ये शे शेतकरी फा फार्म I D प्राप्त करून घेण्यासाठी शेतकऱ्याचे आधार कार्ड, आधार संलग्न असलेला मोबाईल क्रमांक, शेतकरी असलेला सातबारा आणि या हे तिन्ही आपण कागदपत्र घेऊन ज- ल नजीकच्या शेती सुविधा केंद्र सी सी सेंटरला आपल्या सरकार केंद्रावर जाऊन शेतकऱ्यांनी या I D प्राप्त करून घ्यावं आणि त्या योजनेचा आपणाला शासकीय योजना, पीक विमा योजना, नैसर्गिक आपत्ती योजना आणि सौर ऊर्जा जे काही शासनाची योजना आहेत या आय डीवर प्राप्त करून घेणार आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या आय डीचा लाभ घ्यावा एवढं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि शेतकऱ्यांनी या शासनाला सहकार्य करून आपण या योजनेत व सहभागी घेऊन जास्तीत जास्त शंभर टक्के एकतीस मार्चपर्यंत पूर्ण करावं, पूर्ण I D प्राप्त करून घ्यावं एवढे मी या शेतकऱ्यांना आवाहन करतो.